सायंकाळच्या सुमारास कबड्डी स्पर्धा पाहून स्वघरी परत जात असताना तर अन्य एक युवक दुचाकीने मोहरणा येथे जात असताना दुचाकीने समोरासमोर झालेल्या अपघातात दोन युवक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. ही घटना 25 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील मोहरणा ते गौराळा मार्गावर घडली. मयूर गजानन ठाकरे वय 25 वर्ष, राहणार कुडेगाव व रवी काणीराम भागडकर वय 40 वर्ष, राहणार ओपारा असे अपघातात जखमी युवकांची नावे आहेत. या दोघांवर भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहे. प्राप्त माहितीनुसार 25 डिसेंबर रोजी मोहरणा केंद्राअंतर्गत गौराळा येथे शालेय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. मयूर आपल्या एका साथीदारासह दुचाकीने गौराळा येथील क्रीडा स्पर्धा पाहण्यासाठी गेला होता. तर मयूरने घरी कुडेगाव येथे जात असल्याचे कुटुंबियांना सांगून मोहरणा येथे दुचाकीने जात होता. दरम्यान सायंकाळच्या सुमारास क्रीडा स्पर्धा आटोपल्यानंतर मयूर आपल्या साथीदारासह दुचाकीने स्वगावी कुडेगाव येथे परत येत होता, तर रवी आपल्या दुचाकीने मोहरणा येथे जात होता. दोघांच्या दुचाकींची समोरासमोर धडक झाली व दोघेही रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. ही घटना या मार्गावरील प्रवासी नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ दोन्ही जखमींना उपचारासाठी लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. लाखांदूर येथील वैद्यकीय अधिकारी दत्तात्रय ठाकरे यांनी दोन्ही जखमींवर उपचार केले. मात्र दोघांचीही प्रकृती अधिकच गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे. सध्या जखमींवर भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहे.